नम्रता भोसले, प्रशांत रोडे, सर्व मान्यवर, सगळ्यांना, कोण कोण आहे तिथे, सर्व अधिकारी तावडे आहेत आणि सर्व प्रशासनाचे अधिकारी आणि ज्यांनी या प्रदर्शनामध्ये भाग घेतला, सहभाग घेतला, त्या अनेक शाळा इथं आहेत, शाळेची मुलं आहेत, पालक आहेत, शिक्षक आहेत. खरं म्हणजे दरवर्षी हे प्रदर्शन आपण भरवतो आणि खऱ्या अर्थाने आजची ही काळाची गरज आहे. ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज हे सगळं जे आपण पाहतोय, कधी अवकाळी पाऊस पडतो, गारपीट होते, कधी उन्हाळा होतो, कधी दुष्काळ पडतो, कुठे दुष्काळ, कुठे गारपीट, कुठे अवकाळी पाऊस, या सगळ्याला आपण फेस करत असतो. आणि आपल्या राज्यामध्ये गेले अनेक वर्ष आपण या माध्यमातून हे वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणामध्ये करत असतो. आणि म्हणून वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती, ही संत तुकारामाने निसर्गाचं आपल्या आयुष्यातलं स्थान मांडलेलं आहे. खरं म्हणजे प्राणी, पक्षी, झाडं, वनं, निसर्गामुळे आपण श्वास घेतोय, खऱ्या अर्थाने त्याच्यामुळे जगतोय आणि आपण आनंदी राहतोय. आणि म्हणून त्याचं रक्षण करणं ही आपली जबाबदारी आहे, ही आपली काळाची गरज आहे. त्यामुळेच आपण गेले 14 वर्ष, मला आजही वेळ नव्हता, खरं म्हणजे मी नाशिकला चाललोय, परंतु तुमचं हे जे मिशन आहे हे गेल्या 14 वर्षापासून आपण सातत्याने अखंडितपणे या ठिकाणी करताय. फक्त महापालिका आयोजित करते असं नाही, याच्यामध्ये सगळं जे आपले या ठाणेकर आहेत ते पार्टिसिपंट असतात आणि ठाणेकर याच्यामध्ये सहभाग घेतात आणि हे त्याचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे ठाणेकरांची इन्व्हॉल्वमेंट, सोसायट्यांची इन्व्हॉल्वमेंट, शाळांची इन्व्हॉल्वमेंट, हे सगळं खऱ्या अर्थाने सहभाग लोकांचा जेव्हा एखाद्या उपक्रमाला लाभतो तेव्हा तो उपक्रम यशस्वी होत असतो. आणि म्हणून हे वृक्षवल्ली प्रदर्शन अतिशय देखणं आहे. मध्ये बघितलं एअर कंडिशन, याच्यामध्ये भाज्या बघितल्या या ठिकाणी, तिथं तुम्ही गाव केलंय, इथे भाज्या आहेत, इथे भात शेती पिकवलेली आहे, इथे घरं आहेत, आपली जुनी गाय वासरू आहे, त्याला चारा आता मी देऊन आलोय. आणि हे सगळं एक गाव कसं असतं आपलं, म्हणून मी आपल्याला सगळ्यांना निमंत्रण देतो, एक सुंदरसे आणि आदर्श गाव कसं असतं पाहायला माझ्या गावाला या.
आणि तिथं तुम्हाला सगळं पाणी, नदीचं पाणी दिसेल. एकीकडे सह्याद्रीचा कडा आहे, दुसरीकडे डेन्स फॉरेस्ट, अतिशय घनदाट जंगल आहे. आयुक्त महोदय, 500 प्रकारच्या वन औषधी आहेत, 500 प्रकारच्या. आणि म्हणून तिथं आपण आयुष केंद्र सरकार, राज्य सरकारच्या माध्यमातून R&D centre करतोय. आणि त्यामुळे तिकडे सगळी झाडं लागतात, अगदी स्ट्रॉबेरीपासून, आंब्यापासून, काजूपासून, चिकूपासून, जांभळापासून, अगदी चंदनापासून सफरचंदापर्यंत सगळ्या प्रकारची झाडं त्या मातीमध्ये येतात. अवाकडूपासून जे आपलं मोठ्या एक्झॉटिक भाज्या आहेत त्या देखील तिथं उगवतात. काय त्याला जुकिनी बिकिनी काय मला माहीत नाही ते, हां, लेटिव, जुकिनी त्या सगळं आहे, ब्रोकली वगैरे सगळ्या प्रकारच्या भाज्या होतात. आणि त्यामुळे तिथली माती आणि पाणी हे अतिशय चांगलं आहे. आपलं ठाण्याचंही माती पाणी चांगलं आहे. ठाण्यामध्ये देखील आपण एवढं वातावरण चांगलं आहे, आपण वरून जेव्हा बघतो तेव्हा ग्रीन कव्हर एवढं मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसतं. इकडे तलावांचं शहर आहे, तलावांचं शहर म्हणून याची ओळख आहे. आता आपण स्वच्छ आणि सुंदर शहर म्हणून करतोच आहे. आता स्वच्छ शहर, सुंदर शहर आणि हरित शहर आपण असं केलं पाहिजे. आणि म्हणून मी आयुक्तांना सांगितलेलं आहे की आपण या संपूर्ण भागात, केदारला मी मगाशी सांगितलं, 1 एकरामध्ये तुम्ही संपूर्णपणे जी आपली रोजची भाजी आपण खातो ती ऑर्गॅनिक पद्धतीने करा. 1 एकरमध्ये लोकांना बोलवा, लोकांना येऊ द्या, लोकांना इंटरेस्ट आहे खूप ऑर्गॅनिक सेंद्रिय शेतीमध्ये, सेंद्रिय भाजीपाला करण्यामध्ये. आता जे काय केमिकलच्या फर्टिलायझर यूज करून खातो त्यामुळे कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे. म्हणून केमिकल फ्री या ठिकाणी आपल्याला भाजीपाला खाण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मला आठवतं आहे, मी बऱ्याच ठिकाणी जातो तर काही लोक आपल्या परसबाग करतात, काही लोक टेरेसवर करतात भाजीपाला. आता माझ्या इथं पण लुईसवाडीमध्ये टेरेसवर आपल्या सगळ्या प्रकारच्या भाज्या केलेल्या आहेत, भेंडीपासून, टोमॅटोपासून, मिरचीपासून सगळं आहे. तर इथलं हे बघून तुम्ही लोकांना मोटिवेट करू शकता. आणि म्हणून 1 एकरामध्ये आयुक्त महोदय पूर्णपणे सेंद्रिय भाजीपाला, ऑर्गॅनिक भाजीपाला करा आणि लोकांना दाखवा हे आपण असं करू शकतो. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला निरोगी जगायचं असेल तर ही काळाची गरज आहे. शेणखत, गोमूत्र हे सगळं आहे, त्याच्यामध्ये वापरून त्याचं खत तयार होतं. आपण पण जो ओला कचरा सुका कचरा करतो वर्गीकरण, तर ओला कचऱ्याचं जे खत करतो आपण ते खत तिथं वापरू शकतो आपण. त्यामुळे ठाणे महापालिका एक महाराष्ट्रामध्ये एक आदर्श महापालिका कशी असू शकते. तुम्ही विकास तर करताय, डेव्हलपमेंट, रस्ते चांगले झाले, सगळं चांगलं आहे, मेट्रो चालू होते आहेत, या ठिकाणी तलाव सुशोभीकरण होत आहे, हे सगळं होत आहे, मोठ्या इमारती करतोय आपण, मोठ्या तुमचं ऑफिस होईल, सगळं होईल. पण त्याचबरोबर या ठिकाणी पर्यावरणासाठी मोठ्या प्रमाणावर झाडं लावणं गरजेचं आहे. तुम्ही यावर्षी किती लावले मी सांगितली होती तुम्हाला, 1.5 लाख झाडं यावर्षी आयुक्तांनी लावली आणि 1.5 लाख मला वाटतं पुढच्या वर्षी आपण 2 लाख करू, त्याच्या पुढच्या वर्षी आणखी वाढवू, कारण लोकांचा सहभाग घ्या त्याच्यामध्ये. तुम्हाला आता आम्ही परमिशन देतोय, जे आपलं संजय गांधी उद्यानाचं जे आपलं हे आहे, आपण तिथून येतो ना फुटील रस्ता, तर तिथून तुम्ही रस्त्यावर जर बांबू लागवड केली, बांबू प्रमाणे तुम्ही खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावर हे करा. या मी मगाशी बघितलं त्याच्यामध्ये फळं आहेत, भाज्या आहेत, या सगळ्या भाज्या तुम्ही त्या 1 एकरमध्ये लावू शकता मॉडेल. आणि लोकांना बोलवा, ही भाजीपाला आम्ही महापालिकेने केला 1 एकरा सेंद्रिय म्हणजे ऑर्गॅनिक भाजीपाला. लोक टेरेसवर पण करतील, परसबाग करतील आणि एका मुलाने शाळेतल्या एक तरी झाड लावलं पाहिजे. एक किती शाळा आहेत आपल्याकडे, लाखो. तुम्ही आयुक्त महोदय याच्यामध्ये पुढाकार घ्या केदार, आणि प्रत्येक शाळेतल्या एका मुलाला तरी एका मुलाने एक झाड, त्याला तो छोट्या बाटलीत पाणी आणेल, घालेल आणि ती झाडं वाढतील आणि या ठाण्यातलं जे काय हरितपण आहे ते वाढेल. कारण ठाण्यात खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याकडे प्रकल्प येत आहेत आणि प्रकल्पाबरोबर ते प्रकल्प देखील प्रो एन्व्हायरमेंट आपण करतो. मला आठवतं आहे की मी जेव्हा आपलं MTHL जो अटल सेतू आपण बांधला त्यावेळेस मी MMRDAचा मंत्री होतो आणि पर्यावरण संरक्षक जे आहेत NGO, ते म्हणाले इथले फ्लेमिंगो यामुळे गायब होतील या प्रकल्पामुळे. जो MTHL केला ना आपण, मुंबई नवी मुंबई जोडणारा, तर मी त्या अधिकाऱ्यांना सांगितलं, आयुक्त महोदय, एकही फ्लेमिंगो उडत जाता कामा नये, काय आयडिया आहे सांगा, नवीन टेक्नॉलॉजी लावा. मग त्यांनी रिव्हर्स सर्क्युलेशन ड्रिलचा वापर केला आणि त्याच्यामुळे तिथला आवाज जो आहे आवाज कमी झाला आणि फ्लेमिंगो गेले नाहीत. आता नंतर प्रकल्प झाल्यानंतर त्याचं व्हॅल्युएशन केलं, मोजदाद केली, तर फ्लेमिंगो वाढल्याचा निर्णय आपल्या त्या NGOने दिला. फ्लेमिंगो वाढले. शेवटी आपण जेवढी निसर्गाची काळजी घेऊ तेवढी कमी आहे. आणि म्हणून आम्ही जे जे प्रकल्प केले, समृद्धी महामार्ग पण केला, पण त्या समृद्धी महामार्गात 350 कोटी आम्ही खर्च कशासाठी केले की जंगलातले काही ठिकाणी जंगल आहे, जंगलातून टनेल गेले, जंगलातून ओव्हर हे आहे, काय त्याला म्हणतो, ओव्हरपास, आणि ते एवढे मॅच केले आम्ही की त्यांना जंगलाचा फील आला पाहिजे. आणि आजही तिथले लोक म्हणतात की त्या भागामध्ये जो जसा प्राण्यांचा वावर होता तसा आजही एवढा मोठा समृद्धी महामार्ग नागपूर मुंबई झालेला असताना आजही प्राण्यांचा वावर तसाच आहे.
म्हणजे याचा अर्थ काय, तुम्ही जेवढी काळजी घ्याल तेवढे तुम्हाला त्यांना तुम्ही डिस्टर्ब करून चालणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला खूप खूप मनापासून धन्यवाद देतो. आणि हे जे जे काही सूचना केलेल्या आहेत या सगळ्यांना इन्व्हॉल्व करून घ्या. तुमच्या या सगळ्या आपल्या मोहिमेमध्ये आपल्या सहभागी करा. तो आपला आपण अर्बन फॉरेस्ट केला होता तिकडे, त्याचं काय परिस्थिती आहे? चांगलं आहे ना? एकदा व्हिजिट करू आपण. अर्बन फॉरेस्ट कोणाची संकल्पना? खरं म्हणजे अर्बन शहरामध्ये जंगल कोणी विचार पण नाही करू शकत, पण शहरामध्ये मुंबईमध्ये देखील आपण अर्बन फॉरेस्ट करायला लावलेत मुंबईच्या महापालिकेला. आणि ठाण्याने आपण केलं होतं, आपण गेलो होतो तिकडे पूर्णपणे. आता त्यात आणखी झाडं लावा, तुम्ही झाडं लावा, त्याला डेन्स फॉरेस्ट करा. जायला जागा नाही आतमध्ये, मग चांगलं आहे. तर जायला जागा नाही म्हणजे फॉरेस्ट झालं ते, जायला जागा असली तर काय मग. आणि म्हणून आणि म्हणून जे आता गायमुखचं तुम्ही हे करताय वॉटरफ्रंट, त्या ठिकाणी देखील आता मी त्या दिवशी बघितलं चांगली झाडं लावली आहेत, आणखी त्याच्यामध्ये आपल्याला झाडं लावण्याची आवश्यकता आहे. दुसरं आपलं जे सेंट्रल पार्क आहे तो आपलं काय त्याचं नाव त्यांनी बनवलंय, नमो कल्पतरुणी केलंय, नमो ग्रँड सेंट्रल पार्क आपण केलंय. तर कल्पतरूला मी सांगितलं चांगलं केलंय तू, आणि लोक खूप हजारो लोक येऊन तिथं बघतात, पण आणखी तिथे झाडांची लागवड करण्याची आवश्यकता आहे. आणखी तिथे बांबूची लागवड लावा, पिंपळा लावा, वड लावा, आणखी जी लावा झाडं जी सावली देतील, ऑक्सिजन देतील. याचं कारण ऑक्सिजन पार्क आपल्याला जागोजागी तयार करायला लागतील. दुसरी गोष्ट आयुक्त महोदय, जेवढे आपले ठाणे शहरातले गार्डन आहेत, तलाव आहे, तलावाचं सुशोभीकरण तर करतोच आपण, कारण आपण जोगीलाचा तर खोदला तलाव, जोगीलाच्या तलावावर झोपडपट्टी झाली होती, जोगीला तलाव आपल्या सिव्हिल हॉस्पिटल उतळसरच्या इथे, पण आम्ही त्यांचं पुनर्वसन केलं आणि पुन्हा तो तलाव खोदला. आता तो खोदायचं काय झालं तर त्याचं आलंय जागा
70% काम झालेलं आहे.
70% काम झालंय, 30% लवकर करा आणि तलाव जसा होता तो पूर्ववत करण्याचं काम महापालिका करते. हे अजब उदाहरण जगामध्ये तुम्हाला देता येईल की पूर्णपणे नष्ट झालेला तलाव पुन्हा खोदला, तिथल्या लोकांना पुनर्वसन केलं आणि तिथे आता तलाव पूर्वीसारखा मोकळा श्वास घेईल. आणि म्हणून या ठिकाणी सेंट्रल पार्क असेल, तलाव असतील, हे तलावाला जपलं पाहिजे. हे आपले ऑक्सिजन पार्क आहेत ते डेव्हलप आपण केले पाहिजे. खऱ्या अर्थाने एखाद्या आपण उन्हातून चाललो आणि चालल्यानंतर एका झाडाखाली थांबलो की जो गारवा आपल्याला मिळतो तो गारवा खऱ्या अर्थाने झाडं लावल्यानंतर मोठ्या प्रमाणावर याची सावली लोकांना मिळेल आणि पर्यावरण वाचेल. आणि म्हणून भविष्यातलं जे संकट आहे ते ओळखून महापालिका पावलं उचलते आहे, त्याबद्दल मी महापालिकेला मनापासून धन्यवाद देतो, महापालिकेला शुभेच्छा देतो. धन्यवाद. आणि जे पार्टिसिपंट आहेत या सगळ्यांनी सहभाग घेतला आहे त्यांना शुभेच्छा, सर्व शाळांना शुभेच्छा, सर्व संस्थांना शुभेच्छा, सर्व सोसायट्यांनी या ठिकाणी येऊन सहभाग घेतला आहे त्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्राची गडकरी, आपल्याला विनंती, आपण ओबेरॉय रिअल्टीच्या मार्फत हे डिजिटल.